नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण पावसाळ्यातील पेरणी याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मे महिन्याच्या अखेरीस झालेल्या पावसामुळे राज्यातील अनेक भागामध्ये चांगला ओलावा निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर हवामान अभ्यासक तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना चांगले बियाणे आणि खत वापरून शेतीची मशागत करण्याचा सल्ला दिला आहे. तसेच पेरणी कधी करावी, आगामी पाऊस कधी होईल याबाबतचेही अंदाज तज्ज्ञांनी वर्तविले आहेत. राज्याच्या हवामान खात्याने दहा जूनपर्यंत पेरणीसाठी घाई करू नये असा सल्ला दिला आहे. मात्र तज्ज्ञांच्या मते एक इंच ओलावा असलेली जमीन पेरणीसाठी पोषक असते. यंदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुगीचे दिवस येणार आहेत. यंदाचा हंगाम पेरणीसाठी अतिशय चांगला असून जून महिन्यात वेळेवर पेरण्या करणे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. विशेष म्हणजे एक जून रोजी महाराष्ट्रात सहसा पाऊस नसतो, पण यंदा त्यापूर्वीच झालेल्या पावसामुळे जमिनीत पुरेसा ओलावा निर्माण झाला आहे. यावर्षी जून महिन्यात पेरणी होते त्या वर्षी पिकांना चांगला उतारा येतो असे सांगितले जाते. यंदा कधी नाही ते शेतकऱ्यांना जून महिन्यात वेळेवर पेरणी करता येईल, ज्यामुळे पिकांचे उत्पादन चांगले येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी स्थानिक परिस्थिती पाहून स्वतः पेरणीचा निर्णय घ्यावा. राज्यात सध्या काही ठिकाणी हलक्या सरी कोसळत आहेत. दोन तीन जून रोजी नाशिक आणि सोलापूरमध्ये हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. एक ते सहा जून या काळात सूर्यदर्शन होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी या वेळेचा उपयोग करून शेतीची कामे करून घ्यावीत असा सल्ला तज्ज्ञांनी दिलेला आहे. यंदा मान्सून पूर्वेकडून येणार आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडेल असा अंदाज आहे. जेव्हा मान्सून मुंबईत येतो तेव्हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण कमी असते. मात्र ह्यावर्षी पूर्वेकडील मान्सूनमुळे दुष्काळी पट्ट्यातील जिल्ह्यांसाठी आनंदाची बातमी असून जूनमध्ये अनेक बंधारे भरतील असा विश्वास व्यक्त केला आहे. आज आपण पावसाळ्यातील पेरणी याविषयी थोडक्यात मराठी माहिती आपण पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.